नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत.
मी या ठिकाणी 3 आंबे घेतलेले आहेत. हे वजनी 1 किलोचे आहेत, 1 किलो आंबे आहेत. हे रसासाठी घेतलेले आहेत. तर आज आपण आमरस बनवणार आहोत आणि असा आमरस बनवणार आहोत की आपल्याला मिक्सरची काही आवश्यकता नाही. अगदी लहान मुलं पण आरामात बनवतील असा ही सोपी पद्धत आहे आमरस बनवण्याची. या ठिकाणी हे आंबे जे आहे मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातले होते. किमान अर्धा तास तरी झाला असेल यांना, 10 मिनिटंही तुम्ही ठेवू शकता. पण मिठाच्या पाण्यामध्ये घातल्याने काय होतं, याच्यातले जंतू वगैरे काय असेल ते मरून जातात आणि आंबा जो आहे तो पण व्यवस्थित सेट होतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे आंब्यांना जे आहे आपण पाण्याच्या बाहेर काढून याला मी पुसून घेणार आहे. या ठिकाणी बघा आंबे मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर आपल्या हातून एक आंबा घेऊयात. बघा मी बटाटा सालायचा घेतलेला आहे. तर बटाटा सालायच्याने काय करायचं आपल्याला, हे असं आहे ना, ह्याच्या साल ते आरामात काढ, म्हणजे ना साल जे आहे ना खूप पातळ आपल्याला काढता येते. हे बघा ह्याला काहीच नाही, रस जो असतो ना म्हणजे ह्याला काहीच नाही, म्हणजे अगदी हलकसं आहे. म्हणजे आपल्याला साले जे आहेत ना ते धुवून काढायची गरज नाही लागणार. असं काढलं की आपण खूप पातळ पातळ साल त्याची काढू शकतो. आणि खूप सोप्या पद्धतीने निघतं आणि आपल्याला जे आहे ना साल धुवून काढायची गरज लागत नाही. बघा किती मस्त निघत आहे. या ठिकाणी बघा आपण तिन्ही आंब्यांची साले जे आहे काढून घेतलेले आहेत. तर आपण आता पुढचे हे करूयात, प्रोसेस करूयात. या ठिकाणी मी भांडं घेतलं आहे स्टीलचं. स्टीलचं किंवा तुम्हाला काचेचं भांडंच वापरायचं आहे, ॲल्युमिनियमचं भांडं नाही वापरायचं आमरससाठी. मग आमरस काळा पडतो, त्याची चव पण बदलते. त्यासाठी कधी पण स्टीलचं किंवा काचेचं असेल तर खूपच छान. आणि ही जी आहे आपली पुरण चाळायची चाळण आहे. बघा आपण याने पुरण बनवतो, ती मी या ठिकाणी घेतलेली आहे. आपण मिक्सरचा वापर नाही करणार आहोत. या ठिकाणी बघा मी एक आंबा घेतलेला आहे आणि तो फक्त आपल्याला असा घासायचा आहे. म्हणून मी म्हटलं की लहान मुलंही आवडीने करतील. एक 7-8 वर्षाची मुलं असतात त्यांना जर तुम्ही ह्यांना असं चालून दिलं तर ते आरामात करतील आणि खूप आवडीने करतील, कारण लहान मुलांना फार आवडतं अशी रिकामी कामं करायला आणि पटकन होतं या चाळणीने. पाहू शकता तुम्ही ना आपल्याला साली धुवून काढायची गरज आहे ना कोई धुवून काढायची गरज आहे. अगदी आरामात सगळं निघते. बघा कोईचं पण सगळं निघून चाललेलं आहे, काहीच त्रास नाही होत. म्हणजे इतकं पटकन आमरस तयार होतं ना, काही त्रास न घेता आणि झटपट आणि खूप एक नैसर्गिक आणि मिक्सरमध्ये न काढताही. बघा त्याला काहीच राहिलं नाही, तरी तुम्हाला असं असलं तुम्ही धुवून घेऊ शकता. हे बघू शकता तुम्ही किती छान असा आमरस पडलेला आहे बघा. तर आपण दुसरे पण आंबे याप्रमाणेच करणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सगळे आंबे जे आहेत करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही किती झटकन आणि किती पटकन आणि एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला काही त्रासही झाला नाही आणि काहीच नाही, एकदम खूप छान झालं नाही. बघा किती मस्त, एकदम नॅचरल बिना मिक्सरचा. तर आपण ह्याच्यामध्ये पुढील साहित्य टाकूयात. या ठिकाणी बघा मी इलायची घेतली आहे, ती ओबडधोबड कुटलेली आहे. आणि ही जी आहे काळी मिरी पावडर आहे. काळी मिरी पावडर तुम्हाला नसेल टाकायची नका टाकू, ऑप्शनल आहे, पण विलायची पावडर नक्की टाका. अशी मी ठेचून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये आणि छान चव येते.
आणि हलवून घेऊयात. मी या ठिकाणी साखर घालत आहे, तुम्ही या ठिकाणी पिठी साखरही टाकू शकता. आंबा फार हा गोड असल्यामुळे मी थोडंसं कमीच टाकत आहे साखर. तुम्हाला आवश्यक असल्यास तुम्ही जास्त तुमच्या जसं गोड लागते त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये साखर ॲड करा किंवा तुम्ही या ठिकाणी गूळ पण टाकू शकता. बरेच जण गुळाचा पण हे करतात आमरस. साखर किंवा गूळ या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू याच्यामध्ये टाकू शकता. आणि आपल्याला हे हलवून ठेवायचं आहे. चांगला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. फ्रीज नसेल तर बाहेर पण ठेवू शकता अर्धा तास. थोडंसं ठेवून द्यायचं, म्हणजे तोपर्यंत त्यातली साखर जी आहे पूर्ण विरघळती आणि विरघळून झाल्यानंतर मग हा आमरस तयारच होतो. बरेच लोक याच्यामध्ये हे पण टाकतात काजू बदाम, तर तुम्ही ते पण टाकू शकता. म्हणजे तुमच्या आवडीने तुम्हाला जे काही जिन्नस घालायचे आहेत तुम्ही घालू शकता. मी फक्त तुम्हाला सोपी पद्धत दाखवलेली आहे की बिना मिक्सरचा आमरस कसा बनवता येईल आणि एकदम सोप्या पद्धतीने. लाईट गेल्यावर पण आपल्याला काही टेन्शन राहणार नाही, लाईट जाऊ येऊ काही फरक नाही राहणार, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे लाईटचा पण प्रॉब्लेम राहतोच. पण या पद्धतीने आपल्याला कशाची आवश्यकता लागणार नाही. हे बघा, आपला आमरस तयार आहे. तुम्हाला माझी आमरस बनवण्याची टेक्निक आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.